तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. आज आहे भाजीला बटाटा. पाऊस पाऊस पाऊस, घ्या पाऊस, भरपूर पाऊस. सगळीकडं पूर आले, पण आमच्या इकडं असाच बारीक पाऊस. पण एवढा तरी मिळतोय का नाही तीच बघायचं आता. सकाळ सकाळ पाऊस चालू झाला. रात्रभर जरा उघडीप दिली ते, पण आता चालू झाला. बटाट्याच्या भाजीला मस्तपैकी गंध सुटलाय. आता ह्याच्यात काळं तिखट, हा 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 हा, खमंग असा गंध काळ्या तिखटाचा मनाला याड लावून टाकतो.
थांबा थांबा थांबा.
आपण जे अन्न बनवतो त्या अन्नावर सुद्धा प्रेम केलं पाहिजे बरं का, तर ते चांगलं पचन होतं. अन्न असं आहे तसं आहे म्हणून जमत नाही. हा अन्न चांगलंच आहे असं म्हणून जर ते खाल्लं तर पहिल्यांदा तोंडात गेलं की लाळ तयार होती आणि असं पाचक रस तयार झाला की आपलं अन्न सगळं पचतं व्यवस्थित. हा, तर आज शाळेत जायचंय, बाहेर पाऊस आहे, याला सोडवून यायचंय आज गावात. चला झालं, चपात्या राहिल्या ते अजून करायच्या.
लाटवायच्या चपात्या.
चपात्यासाठी बघा अशी कणिक तिंबून ठेवली हा, आणि मऊ लुसलुशीत वेलासारख्या चपात्या करणारी
आता मी
माणसाचा विरोधाभास कसा आहे बघा की, एखादी माऊली चांगल्या मनाची असते, हळव्या मनाची असते, तिच्या चपात्या नीट होत नाही त्या. पण ह्या राकट स्वभावाच्या <laughs> माझ्या बायकोच्या हातच्या चपात्या कसं काय चांगल्या होत्या त्या, हीच मला समजत नाही.
स्वभाव रागीट जरी असला का त्या सांगते मी, ऐकून तरी घ्या.
हा म्हणजे मान्य आहे म्हण की तुला, नुसता रागीट नाही, चिरचिरी.
किती जरी
बाहेर कसा पाऊस पडतोय चिरचिर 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 रिप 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 रिप, तसं तुझा स्वभाव तसाच आहे.
तेवढ्या चिरचिरी रागीट असा जेवढा आहे ना तेवढ्याच प्रेमाने पण स्वयंपाक करते, ही विसरू नका.
होय का? हो बघ बापू, केळ खायचं असेल तर खा बाबा, अजून एक केळ खा. खाल्लं का? खा अजून एक खा, जरा बरं वाटेल. जेवण कसं होतं रे आईने बनवलेलं जेवण?
का?
आईने बनवलेलं जेवण कसं असतं आपल्या? चांगलं चांगलं असतं. वाईट म्हणायची ताकद आहे का तुझी? होय, कसा असतोय कसा असतोय?
त्याच्या आहे, त्याच्या आहे, त्याच्या आहे तुमची नसर.
नाही पण जेवण चांगलं असतं, खऱ्यानेच चांगलं बनवते, तसं काही विषय नाही.
रोज उठून मला
ते फक्त 2-3 भाज्या असते ते.
ते तुला आवडत नाही रे बाबा, तुला आवडत नाही पण भाज्या खायच्या असते त्या, भाज्या खायला शिकावं.
आवडत नाही त्या.
<clears throat>
बाबा, तेल वगैरे तेल संपलंय डब्यातलं.
काही काहींना भाज्या सुद्धा मिळत नाही रे बाबू. परिस्थिती गरीब असते काही काही जणांची. भाज्या नीटनेटकं जेवण मिळत नाही. आता तो हॉस्टेलवर गेल्यावर कळेल तुम्हाला कसं असतंय हॉस्टेलवर तर.
बाईला कळतंय बाबा.
हां, किती जरी पैसे दिलं तरी तिथं जेवण चांगलं मिळत नाही.
आपण एखादी गोष्ट केली म्हणून सांगितलं का नाही, आज काय बनवलंय जेवायला, आणि आपण जी बनवलंय सांगितलं का नाही, का गं उगाच माझ्या तोंडाला पाणी सोडता अशी म्हणते.
काय उगाच म्हणजे काय असतंय बरं का, बाहेरचं जेवण नसतं नीट. आणि ज्या टायमाला बाहेर हे न जेवण करायची वेळ येते का त्या टायमाला घरच्या जेवणाची किंमत कळते.
नाही पण
त्यामुळं अन्नाला कधी नावं ठेवू नये.
सुचित आपली कधी नावं ठेवत नव्हती. आवडत नसला तरी पण थोडा खायची, पण खायची गपचूप. कधीच नावं ठेवत नव्हती ती.
माणसाला ना सगळ्या गोष्टी मिळत नाहीत ह्या जगामध्ये. कुठंतरी एक गोष्ट एक बाजू सहन करावं लागते. जसं की तुम्हाला सांगतो मी, एखाद्यांना भरपूर पैसा कमवायचा आहे तर त्यांना बऱ्याच गोष्टींचा त्याग करावा लागतो. जसं की घरचं जेवण मिळत नाही, हॉटेलमधलं जेवण काही चांगलं नसतं, तेवढ्यापुरती चव लागते. एखाद्या दिवशी, 2 दिवशी, 4 दिवस तुम्हाला ते बरं वाटतं. परत परत रोज रोज जर खायचं म्हणलं तर तुम्हाला ते जमत नाही. मेसमधलं जेवण एवढं म्हणावं असं घरच्या जेवणात जसं हे असतं तसं मेसच्या जेवणात नसतं. आता योगेशसुद्धा बरेच दिवस बाहेर होता, नुसता वाळून गेलता, नुसता वाळून गेलता. परत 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 मग मेसचं जेवण बंद झाल्यावर जरा बरा झाला ते, नाहीतर लय खराब झाला योगेश. दिवस काढावं लागतं तर सगळ्यांना. चांगले दिवस सुखाचं येण्यासाठी कष्ट करावं लागतं.
त्यामुळं चांगल्या जेवणाला तुम्ही नावं ठेवू नका.
<coughs> मी चांगल्या जेवणाला मी कधी नावं ठेवली?
नाहीतर कदाचित कदाचित मी ह्या जगात निघून जायची आणि तुम्हाला जेवणाचं लय हाल होत्याला. नावं ठेवत जाऊ नका.
नाही नाही, तू कशाला निघून जाते बाहेर?
कदाचित म्हणले मी.
तू आमचा सूड घेऊनच निघून जाते. चेष्टा मस्करीचा विषय आहे. चेष्टा आमची चालू आहे. ठसका कशाचा लागला का? भाजीचा. भाजी एक नंबर आहे बाबू. आज बटाट्याची भाजी आहे त्याच्या आवडीची. आहा, झाली भाजी तर झाली, चपात्या राहिल्या त्या फक्त आता. कशी झाली भाजी बटाट्याची?
मस्त झाली.
चपाती बटाट्याची भाजी कसली बी असू दे, तुला आवडतेच का? बटाटाच आवडतं म्हणायला. बटाट्याची भाजी कसली बी असू दे.
नाही, भाजी नसली एखाद्या दिवशी नाही गडबड चांगली नाही झालं म्हणतो काय चांगली नाही झाली भाजी.
बटाट्याची भाजी पण होय.
म्हणतो किती म्हणतो त्याला,
नाही नाही, कधीच म्हणला नाही बटाट्याची भाजी बिघडली म्हणून.
म्हणतो ती बिचारा.
तुझ्या आवडीच्या भाज्या का सगळ्याच? आजपासून आमच्या बापूला सगळ्या भाज्या आवडतात. त्याच्यावर हिप्नॉटिझम करतो की मी आता. आज आज नाही यार, तू चाललाय गावाला आता 2-4 दिवसांनी.
हम्म.
हो, आमच्या क्षितिजवर मी हिप्नॉटाईज केलं होतं, खोल गाढ झोपेत गेला होता. आणि इकडे चिमण्यांचं चालू आहे.
किती घर उंच उंच न्यायला लागले ते त्यांच्या त्यांनाच माहिती आहे बघा. बाबा, इथं एक चिमणी आहे, ती हलती, ती चिमणीच आहे बघा. हा बघा, हा. आणि दुसरीकडे अजून एक आहे. गावात आता रेल्वे थांबली आहे. बारीक केसावणी पाऊस चालू आहे आता. त्याला म्हणलं मी गावातच राहा 2-3 दिवस, पाऊस रोजच चालू आहे भरपूर, गावातच राहतो म्हणलं आता. काय काय ठिकाणी ढगफुटी झाली राव, भयंकर नुकसान झालं, गावागावानी पाणी घुसले. आमच्या इकडं काहीच नाही बघा, पाऊस आहे पण एवढा नाही. पाऊस कधी उघडतोय तात्या?
उद्या उद्या.
उघडणार आहे का? पाऊस उघडला की ये बाबा मळ्यात. हो, ठेव सगळं आता तुझं.
तो उद्या खंडे असेल.
हां, वाडीला जावं लागेल मग एखाद्या वेळेस बघू. तर मंडळी, जर आता पाऊस उघडलाय, गायींना वैरण टाकून घ्यावे म्हणलं आणि त्याच्यानंतर मोटर चालू करून यावं म्हणलं. आज बुधवार आहे, आज दिवस पाळीची लाईट चालू झाली आहे. पावसाने जरा उघडीप दिली. गाई इकडे पटांगणात बांधलेल्या आहे ते मी. मंडळी, मोटर चालू केली, पाणी भरून घ्यायचं आता. आणि तुम्हाला सांगतो, पाऊस पडला, चिखल झाला, त्याच्यामुळे मी चपल्या काय घातल्या नाही त्या. पण रानाला पाय लावला ना, गरम लागते खालनं, म्हणजे खालनं वाफ येते का काय काय माहिती, गरम वाटते, बरं वाटते मला. मला वाटलं सगळं गार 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 पडलंय का काय, पण नाही. रानात जर पाय ठेवला ना, मेहनत केल्या रानात, तर खालनं असं गरम वाफ लागते पायाला. गायना वैरण टाकले, पाणी भरून घेऊ आता. तर आंब्याच्या झाडाकडे आलोय आपण. जी कलम केलेलं आहे बघा, हे बघा, ही ती वर असं चांगलं फुटलं, मस्तपैकी फुटलेलं आहे. आणि इथं हे असं कलम आहे इथं, हे बघा, हे पण कलमच आहे. आणि वर असा शेंडा चांगला चालायला लागलेला आहे. वरची पण कलमं फुटली. आता जवळजवळ झाड चांगलं व्यवस्थित कवर झाले. ही कलमच आहेत बघा आधीची, ही सुरुवातीला केलेली कलमं चांगली फुटली ती. हे बघा, ती पण देशी झाडाला देशी झाडाचंच कलम केलंय आपण ह्याला. शेजारच्या ह्या पारिजातकाला लय बहर आलेला आहे, सगळा फुलांचा सडा खाली पडलेला आहे असा. आणि तिचं काम चालू झालं आता, ती फुलं गोळा करते आणि एका काडीमध्ये ओवते. नारंगी रंगाचं दांडा असते ते ह्यांना.
असा सुगंध जे येतो ह्याचा. गवताची काडी घेतली त्याने. ही असं जी गवत आहे का, हे अशा गवताची काडी घेतली आणि त्या काडीमध्ये सगळी फुलं वाहायला लागली. काय करणार आहे त्याचं?
केसात घालणार आहे.
केसात? बर, चांगलं आहे.
चांगलं दिसत नाही का मला?
चांगलं दिसणार की.
मग
चांगलं दिसणार. करा. इथे एक चंदनाचं झाड आले, पण हे झाड इथं उपयोगी नाही असं वाटतंय मला.
करायचं. माग होय, माग आपल्याला सांगितलं होतं की तुम्ही पारिजातकाचे झाड लावा.
पारिजातकाच्या खालीच आहे. हा
आहे आमच्यात पारिजातकाचं झाड.
आहे की. कोणी सांगितलं होतं?
कमेंट मध्ये हो.
हा, त्यांना तरी काय सगळं माहीत असतं का?
पारिजातक आहे, शेवगा आहे, दाखवा आपला शेवगा बी.
शेवगा आहे सगळ्यांना माहीत आहे बघा. इकडे शेवगा, शेवग्याला शेंगा लागल्या आता.
आणि ही किती किती वर्षाचा शेवगा आहे ती पण सांगा. 15 वर्षापूर्वीचा शेवगा.
हो, 10-15 वर्ष झाले ह्या शेवग्याला. हाय, पाऊस यायला लागलाय थोडा थोडा, म्हणून ह्या पारिजातकाच्या आड उभा राहिलोय आम्ही. एवढं काय नाही मोठा पाऊस, पण कलम पण बघितली, कलम बी फुटली चांगली आता. इकडं तुरी.
जरा
हे बघा, हे कसं केलाय बघा गजरा आहे का फुलांचा मस्तपैकी. गवताची काडी आणि ही, अरे रे रे रे, ही गवताची काडी अशी खावायची याच्यात. बस झाला, ओके, एक नंबर.
चांगला दिसतंय का?
भेंड्या तोडू. एक, दोन, इथे एक आहे, तीन, ही जरा थोडी बारकी आहे पण असू द्या, चार भेंड्या लागल्या त्या भरपूर आता. बस, चला, पाणी भरलं असेल आता.
निघले का बादलीत व्यवस्थित?
हां, निघलं. तर मित्रांनो, हे कवटीचं झाड, ह्या झाडाचा फायदा असा भरपूर आहे की बळ वाढवणारं झाड आहे, हे पित्तशामक आहे आणि ह्याची फळं, ही झाडं दुर्मिळ होत चालली ती आता. त्यामुळे मी कवट ह्या वर्षी लावायचं ठरवलं होतं. आणि ह्याच्या पानांचा सुगंध, ह्याचं पान जर असं तुम्ही तोडून जर खाल्लं तर एक तुमच्या तोंडाला सुगंध येणार आणि मस्त वाटणार, खमंग वाटणार तोंडाला. असं एक कवटीचं झाड आज लावतोय मी.
ह्याची बर्फी खायला लय भारी लागते.
ह्याची बर्फी बनवते ती काय काय जण.
काय काय नाही ह्याला लागते
आपल्या इथं जवळच एक जण आहे, देवराई, देवराईचं नाव आहे असं त्यांचं. त्यांनी ते चालू केले, मस्त काम केलं त्यांनी.
बर्फी ना.
हो, बर्फी मस्त आहे त्यांची, बर्फी पण चांगली आहे.
तर ही कवट आपण कवटं खायला आणलेली, त्यातलं एक कवट मी ना बादलीत, ही आपली कलरची बादली असते का,
अजून एक रोप आहे आपल्याकडे,
त्यात लावलं होतं. त्यातली बारकी असतानाच काही इकडे वेगळी केली ती. आता ही कॅरीबॅग फाटली आहे, वर्ष झाले रोपं तयार करून. त्या कॅरीबॅगने किती दिवस दम धरावा. तर ह्याच्यात मी छोटे असताना 2-3 असा पुंचका काढला होता. कवट एका जागेला रवलं होतं ना, ते पुंचका इकडे काढून लावला. त्यातलं इथं 3 आलेत आणि त्याच्यात 3 आलेत. त्याचं एकच रोप होणार आता.
ह्याचं एकच रोप होणार, ह्याला बांधायचं असं चांगलं.
नाही बांधायची गरज, ती बुडी एकच होते परत. आणि मस्त आमच्या ह्या जंगलात लावून टाकलंय. जंगल आम्ही लय स्वप्न बघितल्यावर का ह्या जंगलात, पण जंगल काय तयार होय नाही मोठं असं.
हे रान नाही नीट. झाड बघा आता किती दिवस झाले हे लावून.
रान स्वप्न कवाचं झाड आहे, 5-7 वर्ष झालं, 6 वर्ष झालं लावले, एवढंच आहे.
हे अर्जुनाचं झाड आहे.
आणि ती जंगलात असतं तर आता ती केवढं झालं असतं.
ह्याला कुठं लावायचं? मध्ये लावायचं ते त्याच्या ह्याच्यामध्ये लावू
अजून एक रोप आहे, ते कुठं लावता? हा लावा तुमच्या मनाने.
दोन झाडं कवटीची.
2 झाडं कुठे लावता? इथं लावता? इथं लावा की इथं.
होय, तिथं बी जमेल ह्याच्या बुडात ना.
हा ह्याच्या बुडात लावा.
आणि हे पण आडूसा पण देईल हे चांगलं. इथं लावलं होतं आम्ही आडूळसा, आला नाही.
आडूळसा इथं आलाय की, हे बघा फुटलंय, मग मेलं नाही अजून.
नाही का?
हो का आडूळसा?
हाय का?
हो का,
हाय, फुटलाय पण ती तेवढाच राहतोय दरवर्षी, याय नाही चांगला.
ही काढावं लागेल सगळं मेलेलं ते. त्याला काय लय खांदायची गरज नाही. वातावरण बघा कसं मस्त झालंय. आणि अशा वातावरणातच रोपं लावायची म्हणजे मस्त चिटकते ती, फेल जात नाही ती लावलेली रोपं. गायींना बी पाणी पाजायचंय आता. लावलं
चला.
लावलं. आणि आता ह्या झुडपांच्या कडाला लावलं म्हणजे काय होतंय, त्याला थोडे दिवस चिटकस तो आडूसा राहते, बरोबर ना?
काही तुडवत नाही ते.
आपलं हे मोहाचं झाड पण एक शेवटी दिसतंय, ती मोहाचं झाड आहे बघा केवढं झालंय. म्हैस असेल शेजापाजाऱ्यांची.